आज जाडगाव ग्रामस्थांच्या वतीने बूस्टर पंप या ठिकाणी एक आंदोलन, उ- उपोषणार्थ आंदोलन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. प्रमुख मागण्या जाडगावातील ग्रा- ग्रामस्थांच्या अशा आहेत की महत्त्वे करून जाडगाव, मनारखेडा किंवा विल्लाडा ही गावं जी आहेत दीपनगर प्रोजेक्टमुळे जास्त बाधित असून मात्र अन्यायकारक भूमिका या बेरोजगार तरुणांवर या गावामधीलच घेतल्या जातात. प्रशासन कोणतीही काळजी घेत नाही. मुख्यत्वे करून जे गावं बाधित आहेत, प्रकल्प बाधित आहेत किंवा त्या प्रकल्पाचा प्रादुर्भाव ज्या गावामध्ये होतो तर त्या गावातील बेरोजगारांना रोजगार देण्याचं प्रामुख्याने काम केलं पाहिजे प्र या दीपनगर प्रशासनाने, अशी मागणी जाडगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. यामध्ये मागे दोन हजार बावीस रोज दोन हजार बावीसमध्ये पंचवीस अकराला पंचवीस नोव्हेंबरला दीपनगर प्रशासनासोबत बैठकही झाली या ग्रामस्थांच्या मुख्य काही लोकांच्या माध्यमातून, आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की तुमच्या मागण्या ज्या असतील, ज्याच्यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की रोजगार उपलब्ध करून देणे, किमान पन्नास गावातील पन्नास तरुणांना रोजगार देणे, अशी मुख्य भूमिका त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये मांडण्यात आली आणि दीपनगर प्रशासनाच्या वतीने ते स्वीकारण्यात पण आली. मात्र आज जवळजवळ दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला तरीसुद्धा अजूनही त्याची दखल दीपनगर प्रशासनाने घेतलेली नाही आणि त्या अनुषंगाने दहा मार्च रोजी पुन्हा दीपनगर प्रशासनाला सरपंच महोदय आणि त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांच्या लेटर पॅडवर सर्व संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी एक मागणीपत्र दिलं की तुम्ही याची दखल न घेतल्यास आम्ही उपोषणाला बसू. मात्र तरी आज सतरा तारखेला उपोषणाला या बसण्याची वेळ इथे आली, मात्र प्रशासनाने अजूनही दखल घेतलेली नाही. जर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली नाही तर कायदा हातात घेऊन, म्हणजे कायद्याच्या कायद्याची पायमल्ली होणार नाही, बेकायदेशीर काम होणार नाही याची दखल ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात येते. मात्र जर समजा प्रशासन त्याला झुगारत असेल, कायद्याला सुद्धा जर झुगारत असेल तर शेवटी ग्रामस्थांच्या आणि या तरुणांच्या पोटापाण्याचा विषय असल्याने शेवटी कायदेशीर कारवाई न बघता बेकायदेशीर का होईना मात्र गेटला कुलूप लावण्याचं काम आणि इथून जाणार बूस्टर पंपमधून जाणारी जी पाईपलाईन असेल त्या पाईपलाईनवरचे तर अडथळा आणण्याचं काम ते आणू शकतात असे जनमानसात चर्चा सुरू झालेली आहे. तरी प्रशासनाला थोडीफार वाटत असेल, थोडीफार एक तरुणांसाठी का म्हण असो ना, मात्र जर वाटत असेल तर त्या अनुषंगाने आपण तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा उद्याचा दिवस हा गेटला कुलूप लावण्याचा असेल असं सर्व या आंदोलकांच्या वतीने या ठिकाणी नमूद करण्यात येत आहे. याची दखल आपण तात्काळ घ्यावी अशी भूमिका मी मांडतो.